अवकाळी पाऊस गेल्या काही दिवसांमध्ये सुरू आहे आणि या अवकाळी पावसाचा मोठा फटका आता नांदेड जिल्ह्याला सुद्धा बसलेला आहे. अवकाळी पावसामुळे साधारणतः 3000 हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर तातडीनं आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या बळीराजा करताना दिसतोय. विदर्भ आणि मराठवाड्यामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा तडाखा गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. तूर, हरभरा अशा पद्धतीची जी पिकं आहेत ती सगळी आता वाया गेलेली आहेत. अजिंक्य घोंगडे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. अजिंक्य, काय नेमकं परिस्थिती आहे नांदेडमधली आणि किती नेमकं नुकसान झालंय तिथल्या बळीराजाचं?
नक्कीच यामिनी, नांदेड जिल्ह्यात 3 दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाला आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पुन्हा एकदा अश्रू आले आहेत. खूप मेहनतीने मन लावून कष्ट करून पीक वाढवली होती, पण ऐनवेळी पीक मोठी झाल्यावर, हातातोंडाशी आल्यावर अवकाळी पावसाने गारपिटीने शेतकऱ्यांच्या तोंडातील घास ठेवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरात पुन्हा एकदा निराशाच पडली आहे. हिमायतनगर तालुक्यात जवळपास 3000 हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा हवालदिल झाल्याचे चित्र जिल्ह्यात सर्वत्र पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद अजिंक्य या सगळ्या अपडेटसाठी.